का? अन्न खरंच पूर्णब्रम्ह का? त्या कुपोषित बालकांचे डोळेमध्ये गेलेले आणि पोटाची कपार बघितली. त्या कुपोषित बालकांचे डोळेमध्ये गेलेले आणि पोटाची कपार बघितली. सुन्न झालं मन. या कृषीप्रधान देशाची खरी व्यथा उमजली. या कृषीप्रधान देशाची खरी व्यथा उमजली. त्या सुशिक्षित वस्तीमधनं त्या सुशिक्षित वस्तीमधनं भरगच्च भरून जात असताना कचरा गाडीचं अंतकरणही आता दाटतंय. त्या सुशिक्षित वस्तीमधनं भरगच्च भरून जात असताना कचरा गाडीचं अंतकरणही आता दाटतंय. आणि झोपडीतील लेकरू दोन दिवसापासून उपाशी, माईला फक्त भाकरी मागतय, माईला फक्त भाकरी मागतय. काल भव्य सोहळा संपल्यानंतर काल भव्य सोहळा संपल्यानंतर भांडे धुत असताना तिच्या मुलाने मोठ्या पातेल्यातील करपलेला भात उलतण्यानं कोरून खातानाचं चित्र बघितलं. काल भव्य सोहळा संपल्यानंतर तिच्या मुलाने मोठ्या पातेल्यातील करपलेला भात उलतण्यानं कोरून खातानाचं चित्र बघितलं. आणि अन्न खरंच पूर्णब्रह्म मला त्या लेकराच्या डोळ्यात स्पष्ट दिसलं, मला त्या लेकराच्या डोळ्यात स्पष्ट दिसलं. नातवानी ताटात टाकलेलं खरकट बघताच माय म्हणाली, नातवानी ताटात टाकलेलं खरकट बघताच आता माय म्हणाली, सांग तुझ्या लेकराला दुष्काळ अंतकरण जाळतो आणि मनुष्य हताश या धरणीवर, त्या पाखराचा जीवही एका दाण्यासाठी तडफडून मरतो, त्या पाखराचा जीवही एका दाण्यासाठी तडफडून मरतो. अन्नाची वणवण आम्ही भोगलीये, अन्नाची वणवण आम्ही भोगलीये, दुष्काळामध्ये कमी माणसं जगलीये. अन्नाची वणवण आम्ही भोगलीये, दुष्काळामध्ये कमी माणसं जगलीये. मायच्या तळहातातील फोडाचं आणि बापाच्या पायातील भेगांचं रहस्य थोडं जाणून घे. मायच्या तळहातातील फोडाचं आणि बापाच्या पायातील भेगांचं रहस्य थोडं जाणून घे. आणि ही अन्न नासाडी थांबवून कुपोषित गरीब लेकराला सदृढ जीवन दे, कुपोषित गरीब लेकराला सदृढ जीवन दे. आणि अन्नाची सर्वत्र नासाडी बघता, कवितेचा शेवट आहे, अन्नाची सर्वत्र नासाडी बघता माझ्या कवितेतील शब्दांनाही आता प्रश्न पडतो. अन्नाची सर्वत्र नासाडी बघता माझ्या कवितेतील शब्दांनाही आता प्रश्न पडतो. आणि अन्न खरंच पूर्णब्रह्म का, याचं उत्तर प्रत्येकाच्या कृतीत शोधत असतो, याचं उत्तर प्रत्येकाच्या कृतीत शोधत असतो. धन्यवाद.